पप्पाने आमच्यासाठी आणलेला स्मॉल केक.
Small cake.
हा, स्मॉलच आहे, पण आमचा केक आणलेला आहे पप्पाने आणि आम्ही जेवण वगैरे घेतलेलं आहे. हा मम्मी.
ओपन कर आर्यन.
आणि इथे मम्मी बघा आणि इथे आर्यन साहेब आत्ता जस्ट आले.
चालेल.
इथे केक आहे ना म्हणून आले ते पहिलं, नाही तर आता मोबाईल घेऊन बसलेले.
इथून ओपन करतो.
ओगेशन ते उघडताय उघडताय पट्टी काढा, त्याच्याने कट नाही होणार ओजेशन बाई.
इथून कैची होणार का मम्मा?
ते फक्त दाखवायला आणले. के एस ए तो के तो मम्मी का,
के एस एस तो स्वरा का,
एस और इधर ऐसा तो ऐसा है. तर आता मी इथे कट करणार नाही आहे, तर आता मी कट करतो, पण पहिला मी ओपन करतो.
पप्पाचा ना एन. हॅपी बर्थडे. मग उचल.
थांबू चल तू. पहिला घास फ्रेंड्सला. आणि हे घे, हा लालची बसलाय कॅमेरा पाठी, पूर्णच काढला. ते मम्मी आहे तिथे पण केला होता.
नकोय तिथे नको. टेस्टी.
फ्रेंड्स, तर आज आम्ही श्री स्वामी समर्थ
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आम्ही निघालोय कुठे?
पिक्चर बघायला,
सो नवीन पिक्चर आलाय मराठी, तर तो थिएटरमध्ये जाऊनच बघण्याची मजा काहीतरी औरच आहे. आणि दिलीप प्रभावळकर यांची ॲक्टिंग आम्हाला बघायची आहे. सो आम्ही निघालोय सगळे पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला.
फ्रेंड्स, आता आम्ही रेडी झालोय मायलेकी आणि आर्यन पण तयार झाला आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहे.
हे बघा.
साहित्य नगरी. आता आम्ही चाललोय ईस्टला रिक्षाने. काय आलं? काय नाही, तर जातोय आता ईस्टला. आम्ही आज सगळेच जातोय एन्जॉय संडे फंडे करायला. आर्यन आमचा पुढे आहे. फॅमिली एकत्र आम्ही मूवी बघायला जातोय. सो खूप मजा येणार आहे आज. ईस्टचा बाजार आहे इथे टॉकीजच्या जवळ. आम्ही नाईट शोला आलोय, साडेदहाचा शो आहे. इथे खूप छान छान ड्रेस पीस पण आहेत बघा फ्रेंड्स. वाव, प्रिन्सेस, मस्त मस्त. वाव, हे बघा कानातले. ते बाजार टॉकीजमध्ये आलोय मधुबन.
बघितलीस दशावतार बघायला.
<laughs>
बघूया आता मूवी कसा आहे.
हा फर्स्ट फ्लोअर आहे
आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे.
आणि आमच्या फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे.
पिक्चरमध्ये पोचलोय. बघूया पिक्चर कसा. पिक्चर सुरू झाला आहे दशावतार.
आणि जो आम्ही बघणार आहे तो आम्हाला एवढा आवडणार आहे ना फ्रेंड्स.
पिक्चर बघायच्या आधी स्वराला आवडणार आहे.
तर वेळ झालेला आहे. आणि आर्यन हाय कर, हाय कर फ्रेंड्सला. हाय. तर आम्ही आता पप्पाने आणलेला आहे ज्यूस. कुठे ज्यूस दे? अरे हे बघा यार. अरे हे फ्रेंड्स दाखवत आहे ज्यूस ज्यूस. आणि इथे पॉपकॉर्नचा डबा खाली झालेला आहे खाऊन. पहिल्या म्हणजे जेव्हा हे चालू झालेला पिक्चर तेव्हा पप्पांनी दोन पॉपकॉर्न आणले वेगळे वेगळे. तर खतम, फिनिश. आणि आता आर्यन कोल्ड्रिंक घेतो इथे. दोघांना एक एक आहे सिंगल. आणि पिक्चर आता इंटरव्ह्यू झाला म्हणून आता ब्लॅक स्क्रीन आहे. ह्याच्यामध्ये पिक्चरमध्ये आम्ही बघत होतो पण लाईट दिसत नव्हती म्हणून आम्ही व्हिडिओ बनवला नाही ना आम्ही. आणि ते मम्मी थंडी कापत आहे कारण की
कोणी आणला माझ्यासाठी समोसा. Thank you. आणि ते स्वराने काय पिक्चर
हा मिरिंडा आहे, तो थम्सअप आहे.
आणि आर्यनचा कोक आहे.
थम्सअप या कोकोला दोन्ही एकच आहे पण थम्सअप आहे.